लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एनडीएचे प्रमुख म्हणून काल तिसऱ्यांदा शपथ घेतली. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर एनडीएला सत्ता स्थापनेसाठी बहुमत मिळाल्याचं हे स्पष्ट झालं. भारतीय जनता पक्षाला स्वबळावर सत्ता स्थापनेसाठीचं गणित जुळवता आलं नसलं तरी देखील नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या सहकार्यानं मोदींनी हे गणित जुळवून आणले. या पार्श्वभूमीवर काल रविवारी नरेंद्र मोदींचा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथविधी पार पडला. त्यांच्यासह एनडीएमधील अनेक वरिष्ठ नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. या शपथ घेण्याचा निश्चित क्रम ठरलेला होता. त्यानुसार सर्वात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शपथ घेतली. त्यांच्यानंतर राजनाथ सिंह यांनी शपथ घेतली. तिसऱ्या क्रमांकावर अमित शहा यांनी शपथ घेतली, तर चौथ्या क्रमांकावर नितीन गडकरी, तर पाचव्या क्रमांकावर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी शपथ घेतली. नड्डांच्या नंतर शिवराज सिंह चौहान यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. Bureau report, Nashik news, Delhi.